आता शिवसेना नाही, ती काही उबाठा झालेली आहे आता. म्हणून त्या उबाठातून बरेच लोक या ठिकाणी. पेपर वाचला मी, याच्यात लिहिलंय, शेतकऱ्यांनो, दगाबाज सरकारचा पंचनामा करा. उबाटेवाले येऊन गेले इकडं. अरे, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कधी आला नाहीत. आता मुख्यमंत्री नाही, आता सरकारला बदनाम करायला आता सगळ्या बांधा दिसायला लागले तुम्हाला. पण जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा काय दिलं? आणि म्हणून दगाबाज कोण? सरकार. आम्ही का त्या दावणीला शिवसेना बांधण्याचं पाप कुणी केलं? धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप कुणी केलं? हे साऱ्या जगाला मी सांगितलं. निवडणुकीत जेव्हा विधानसभेच्या हे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्याकडे येतील मत मागायला, त्यावेळेस मात्र लक्षात ठेवा, त्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय. कोर्टात गेले योजना बंद पाडायला, परंतु ते योजना बंद पाडू शकले नाही, कारण योजना देण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे तिथं बसला होता खंबीरपणे. आणि म्हणून योजना सुरू झाली, पैसे खात्यात जमा होऊ लागले आणि यांच्या पोटात दुखायला लागलं, मळमळ जळजळ सुरू झाली. आणि मी तेव्हा म्हणालो, हे आल्यानंतर, हे सावत्र भाऊ हे आल्यानंतर यांनी खोडा घातलाय, त्यांना चांगला जोडा दाखवा. माझ्या लाडक्या बहिणींनी बराबर ऐकलं, छोटा मोठा जोडा दाखवला नाही, 7 8 6 7 8 9 नंबरचा नाही दाखवला, 232 नंबरचा भला मोठा जोडा दाखवला आणि त्यांचं पानिपत करून टाकलं. अरे दगाबाज कोण? ज्यांनी महाराष्ट्रातल्या लोकांशी दगाबाजी केली, निवडून युती म्हणून आले आणि सरकार बनवलं काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर. परंतु काल परवा बिनकामाचे लोक येऊन गेले, हात वर करून सांगितलं माझ्या हातात काही नाही, देण्यासारखं काही नाही, काही नाही, काही नाही. काय होतं? जेव्हा होतं तेव्हा कधी दिलं? होतं तेव्हा कधी दिलं? आता सगळ्या लोकांना मी इंजेक्शन दिल्यामुळे तुरु तुरु सगळीकडे फिरायला लागले, नाही तर घरामध्ये बसले होते. कोविडमध्ये पण घरात बसले. फेसबुक लाईव्ह वरून काय सरकार चालतं काय? फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये फिरलं पाहिजे, संवाद साधला पाहिजे. राज्य असं घरात बसून चालवता येत नाही. आणि म्हणून सगळीकडे जे काय वातावरण, दूषित वातावरण झालं होतं ते आपण पाहिलं. माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे काय नाही.
मग कशाला जाता लोकांकडे? अरे, एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन जायचं होतं त्या पोरांना. या एकनाथ शिंदेने जे जे काय देता येईल ते दिलं. हा देणार आहे, हा घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. फुकटचा ताटा आणि नाव उबाठा कशाला ठेवता? अरे, कोरोना काळात लोक तडफडत होते, मरत होते आणि तुम्ही लपून बसले घरामध्ये. कशाला पाहिजे ते मुख्यमंत्री पद? अरे, या राज्याचा प्रमुख या सर्वसामान्य प्रजेचं रक्षण करणाराच पाहिजे. वोट तरी म्हणताय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनी या देशामध्ये घोटाळ्यापासून, गोबर घोटाळ्यापासून, कॉमनवेल्थ घोटाळापासून, कोळसा घोटाळा, किती किती आठवू शकतो आपण?